तर आता हे काका ना,
ये माकड तोंडाच्या काकाने दादा बोल.
हा दादूस, तुमचं नाव काय? तर नमस्कार मंडळी, मी पियू आणि तुमचा परत एकदा आपल्या Malvani Por YouTube चॅनलवर स्वागत करतो. तर मंडळी, आम्ही दिल्लीतनं प्रवास करत होता आणि येत्या दरम्यान आम्ही विश्रांतीसाठी थांबला. तर एकदम म्हणजे एकदम हसते खेळते असे आमका एक काका मिळाले, जे एकदम जॉनी लिव्हरचे एकदम सेम म्हणजे सेम ॲक्टिंग मारतात आणि एकदम आमच्यात जवळजवळ पाऊण तास एक तास बसलेले, आमका माहितीच नाही. आणि त्याच्यानंतर त्यांचे जे सोबत मित्र होते ते काका बोलले की अशा असे ॲक्टिंग करतात. त्याच्यानंतर त्यांनी इन्स्टाचा आपलं अकाउंट दाखवलं नाही, त्याच्यावर जवळजवळ त्यांचे 3.5 लाख फॉलोअर्स असत. तर आता तुमका थोडीफार त्यांची ॲक्टिंग दाखवते. तर आजचा व्हिडिओ तुला भारी, व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब, फॉलो तेवढा नक्की करा. तर चला मंडळी, हे असं ते काका, हे आम्ही विश्रांतीगृहात इल्ला आणि एकदम म्हणजे हसते खेळते असं तुमका थोड्याच वेळात कळत. आणि हे त्यांचे मित्र जे आमका बोलले की हे एक ॲक्टर असत, नाहीतर आमका माहितीच नाही होते. म्हणजे आम्ही हय सगळे आमचो ग्रुप होतो आणि ग्रुपमधला आम्ही सगळे बसलेला आणि कितीतरी थोड्या वेळानंतर आमका कळालं की ह्या काकांका अशी ना अशी एक ॲक्टिंग येता. तर आता आपण ना काकांका थोडीफार ॲक्टिंग करूक सांगायास, त्याचबरोबर ह्या काकांचो थोडंफार परिचय त्यांकाच विचारूया आणि तेच आपल्याक सांगते. तर आता हे काका ना,
ये माकड तोंडाच्या काकाने दादा बोल.
हा दादू,
ये माकड तोंडाच्या काकाने दादा बोल.
हा दादूस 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 बोल ना. हा दादूस, तुमचं नाव काय?
तू सरळ बोल.
तर दादूस, तुमचं नाव काय?
दादूस कोणचा दादूस? दादूस कोणचा? ओ हो आला दादूस दगडू परब.
नाही.
नाही ना, मी दादूस नाही, मी रोहन आहे.
हा,
माझं नाव रोहन कमलाकर लगस, मी आहे रोहन पंढरपूरचा. तर माझ्या इंस्टाग्रामची ID पण आहे रोहन लगस. तुम्ही लवकर जावा, लवकर बघा, लवकर लाईक करा, लवकर शेअर करा रे बाबा. इथं गर्दी एवढी झाली ना, लय मारतील मला.
थोडीफार एखाद्या पिक्चर मधला डायलॉग
कोणता पिक्चर आला जास्त?
कुठचा पण तुमका आवडता जा जास्तीत जास्त ॲक्टिंग करू.
जास्तीत जास्ती
जरा मोठ्यान बोला. वाईच.
जास्तीत जास्ती तर माझं खट्टा मिठ्ठामध्ये एक रील आहे, तो जास्त व्हायरल आहे.
हां
तर तेच करेल.
हा, मग एकदा करून दाखवा.
तर दादूस, आता एक तुमचा डायलॉग होऊन जाऊन दे.
करायचं.
करायचं तर करूच आता.
करूच आता. कोणचा करूचा? गिरगर्दन घाट करूचा. ते येतो रे मला ना. मैंने यहाँ पर सबसे पता यार, यहाँ पर अंशुमन किधर है? यहाँ पर अंशुमन अंशुमन नहीं है. अरे कहानी अंशुमन पूछेगा तो वो दे इधर. आवड़ अंशुमन पूछेगा तो पता चलेगा ना. हाँ, इसके पीछे कहानी है. सुना क्या? घाट मालूम है? गिर गर्दन घाट. अरे ये घाट बोलेगा तो ऐसा घाट, उसमें बड़ा बड़ा मतलब तीन हाथी जैसा लश्कर का रोड लेके मैं ये ढलान की ओर जा रहा था और सड़क पूरी बर्फ से लगी हुई थी. रोड रोड कभी इधर चले, कभी उधर चले, कभी इधर चले, कभी उधर चले, रोक नहीं सकता था, बर्फ थी ना. ये वो शपथ, इंजन रॉकेट की तरह उड़ रहा था, कर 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 कर. फिर मेरे दिमाग की बत्ती चली. फिर मैं स्टीयरिंग में उंगली डाल के जो चक्री घुमाई, रोड रोलर जगह पे घर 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 या घर घर घर. क्या हुआ? क्या हुआ? क्या कुछ तो होने दो. अगा बाबा, इथं जागा आहे का नाही? रंभे नाही लावले काय तू? इथं बॅग आणून ठेवले का वाघ आणून ठेवले? अगा भाऊ, मी जातो रे. ए, म्हणते इथं गोड आहे, इथं कुठं आहे ती?
नाही येत.
अहो बाबा, काली अंशुमन पूछेगा तो बोले इधर, आवड़ अंशुमन पूछेगा तो पता चलेगा ना. हाँ, इसके पीछे कहानी है. सुना क्या? घाट मालूम है? गिर गर्दन घाट. अरे ये घाट बोलेगा तो ऐसा घाट, उसमें बड़ा बड़ा मतलब तीन हाथी जैसे लश्कर का रोड लेके मैं ये ढलन के जा रहा था. ये तू क्या देख रहा? तू उधर हुआ, तेरे को बताता हूँ. रोड रोड कभी इधर चले, कभी उधर चले, कभी उधर चले, कभी इधर चले, रोक नहीं सकता था ना, बर्फ दिला.
देवा शपथ, इंजन रॉकेट की तरह उड़ रहा था.
कर कर कर. बाबा, तुका माहित का आम्ही कुठं चालला? कुठं चालला आपण?
देवगड.
हा, निघो. तेरे को मालूम है का माकड तोडायच्या? अरे, thank you.
इथं जागा नाही, तू इथं काय करतो? इथं भरपूर गर्दी रे. ये तू इथे काय कर रहा है? कुठे तरी ये तू इथे काय कर रहा है? कुठे तरी.
मंडळी, हा बघा आपला दादूस. आणि खरोखर दादूस, thank you एवढी भारी ॲक्टिंग करून दाखवल्याबद्दल.
Welcome.
म्हणजे एकदम कडक वाटलं तुमका भेटान. असेच आमका कधी नाही कधी तुम्ही भेटत राहा.
कोकणी साईडला मी कोकण भागात नक्कीच येईल तुम्हाला भेटायला. आणि मला खूप तिकडची भाषा एकदम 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 सॉफ्ट वाटते आणि ऐकायला पण एकदम भारी वाटतं. तर मी त्या साईडला नक्कीच येईल आणि ह्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब कराल, शेअर करा, लाईक करा आणि शेअर करा. मला बघायचं असेल तर हा चॅनलचं नाव आहे मालवणी ब्लॉग. तर लवकरात लवकर बघा आणि हा व्हिडिओचा मजा करा.
जेव्हा दादूस आपलं देवगडात
ये बघ अरे.
झालं तुझं आता घरी.
पण जेव्हा आपलं दादूस देवगडाक येत ना, 100% एवढी गर्दी होऊ गोया ना.
लय मारताना मला.
हा, नाही, विषय एकदम गंभीर करून टाकायचो.
नाही ना?
नक्की एकदा ना देवगडाक यावा.
नक्की येणार आहे मी, खरंच येणार आहे. तर
असं मे महिनो आणि बघून या म्हणजे कसा.
हा ना, ऊन ऊन लय लागतं.
ऊन आंबे, हा देवगडचो हापूस.
म्हणजे हा आंबा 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 झाडाला पिकला आंबा. नाही, खरंच येणार आहे मी.
हा, फुल राडा जेव्हा दादूस देवगडला येणार. तर दादूस thank you. दादूसने सांगल्याप्रमाणे जावा जरा चॅनल का आपल्या लाईक सबस्क्राईब एवढा नक्की करा.
Welcome welcome. नक्की करा तुम्ही.
भेटाय का दादूस सोबत नाही पण नवीन व्हिडिओ. तर आता पुरती एवढाच, चला.
बाय.